Waluj M I D C परिसरात दुचाकीची चोरी करून त्या दुचाकी पुणे आणि जळगाव इथं विकत असलेल्या चोरट्यास M I D C Waluj पोलिसांनी अटक करण्यात यश मिळवलंय. पोलिसांनी दोन चोरट्यांकडनं सहा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या बारा गाड्या जप्त केल्या. या संदर्भात पोलीस उपायुक्त नितीन बागटे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. पोलिसांनी दोन चोरट्याकडनं सहा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या बारा दिवसाचं जप्त केलेलं. या संदर्भात पोलीस उपायुक्त नितीन बागटे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. सदरची कामगिरी संदीप पाटील पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त नितीन बागटे, सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, पोलीस निरीक्षक जयंत राजूरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Pravin Patharkar, police head constable Vinod Nitanaware, Balasaheb Andhale, police अंमलदार यशवंतराव गोबाडे, गणेश सागरे, हनुमान ठोके, सुरेश भिसे, नितीन इनामे, नवाब शेख, विठ्ठल शिंगाडे, जालिंदर रंधे, राजाभाऊ कोल्हे, समाधान पाटील यांनी ही कामगिरी केली.
नमस्कार, मी D C P zone one Nitin Bagate. अ, साधारणतः तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी आमच्या डिटेक्शन ब्रँचचे पथक अ, म- आमचे पी I Shri Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली M I D C Waluj परिसरात पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक इसम अ, होंडा सी बी आर ही गाडी अ, घेऊन फिरत असताना आढळला. त्याच्याकडे विचारपूस करत असता अ, त्याच्यावर संशय त्यांचा बळावला आणि त्याला पोलीस स्टेशनला आणून अजून विचारपूस करून अ, केली असता अ, आमचे ए पी I Shinde आणि अ, श्री पाथरकर पी एस I यांनी विचारपूस केली असता त्यांनी ही गाडी चोरून आणलेली आहे असं अ, त्यांच्या अ, त्यांना माहिती मिळाली. अजून सखोल तपास केला असता अ, तब्बल अ, एक बारा गाड्या अ, या चोराचा नाव आहे आनंदा कोळी याच्या ताब्यातून आम्ही तब्बल बारा गाड्या हस्तगत केलेल्या आहे. त्याचा दुसरा एक साथीदार जो आहे गौरव सपकाळे यालासुद्धा अ, पोलीस स्टेशनच्या पथकाने M I D C Waluj police station पथकाने अटक केलेली आहे. आणि ही सर्व कारवाई आमची अ, आमचे आयुक्त पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनात आम्ही सर्वांनी मिळून केलेली आहे. आरोपीवर यापूर्वीचे काही गुन्हे दाखल नाही आहेत, पण त्याची मोडस ऑपरेंडी गाडी चोरी करण्याची अशी होती की तो एम I D C वाळूजमधल्याच एका कंपनीत तो काम करत होता आणि काम करत असताना जेव्हा काम संपायचं तेव्हा तो घरी जात असताना त्याच्याकडे जी चा चावी होती ती कॉमन आपण बघितलं तर मोस्टली त्या गाड्या ज्यांनी चोरलेल्या आहेत त्या होंडा शाईन या कंपनीच्या आहेत आणि होंडा या कंपनीच्या सगळ्या गाड्या त्यांनी जवळपास एक गाडी चोरली तर बारापैकी अकरा गाड्या या होंडा कंपनीच्याच आहेत. तर नागरिकांना छत्रपती Sambhajinagar पोलीस दलातर्फे मी आवाहन करतो की कृपया आपण जे अँटी थेफ्ट लॉक अस लॉकिंग सिस्टम असते ते पाचशे सहाशे रुपयाला साधारणतः आपल्याला ऑनलाईनही मिळून जाईल आणि ऑटो कंपोनंटच्या दुकानातही अँटी थेफ्ट लॉक मिळून जाईल. तर कृपया अशा अँटी थेफ्ट लॉकचा वापर करण्यात यावा, अ, जेणेकरून अ, आपली व्हेकल सुरक्षित राहील. अ, आणि एक डबल लॉकिंग सिस्टम, आपण वायरचं लॉक किंवा इतर लॉकचाही वापर केला तर किमान त्या अशा गाड्या चोरी होण्यापासून प्रतिबंध होईल.
प्रतिनिधी Aniket Ghodke, N T V news Marathi, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.